ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात याची चौकशी झाली पाहिजे मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर या वर्षीचा भाव टेंडर मध्ये ऐंशी पैसे करण्यात आला एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल या टेंडरमध्ये जे काही अर्थ येतात ते वेगळेच पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्च मध्ये निघून एप्रिल मध्ये अलॉट व्हायला हवं म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला नालेसफाईचे अधिकारी आणि सफाई करणारे जे कॉन्ट्रॅक्टर असते यांच मिली बघत असते पावसाळ्याच्या आठ पंधरा दिवस अगोदर त्यांना वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी सफाई गेली की पावसाची वाट बघत असतात पावसाला की तो कचरा वाहून जातो आणि यांची सफाई झाली हातकी सफाई त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही कोणी केलेलीच नाही ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं आणि माझ्यासारखा माणूस कॉन्ट्रॅक्टरला दहा दहा वेळा फोन करतोय हो साहेब करतो ना करतो ना साहेब झालं उचललं साहेब केलं साहेब नाले सफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या वीस वर्षाचा प्रॉब्लेम आहे वंदना सोसायटी गजानन महाराज चौक आता बाजारपेठ एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत मध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत भरणी केली गेली आहे आता कळव्यामध्ये मागच्या मागच्याच्या मागच्या वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये तिथे स्नेह स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिलाय आता त्या पाईप मधून पाणी जाणारच नाही परत तिथे पाणी तुंडणार अधिकारी झोपतात काय भरणी कुठे होते काय होते भरणी येते कशी गावामध्ये आता कवशाच्या बाजूला शिळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाहीयेत परत एकदा शिवच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल कवशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत साफच झालेले नाही बिरादर नावाचा हो कॉन्ट्रॅक्टर आहे काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे हो त्याला चार पाच वेळा फोन करून सांगितलं अरे नाले साफ करून घे हो ना साहेब करतो ना साहेब काही केलेलं नाही नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो ऐकतो तरी माणसं तरी पाठवतो पण एकंदरीतच नाले सफाई तुम्ही वीस टक्के कमी रेट मी कसे काय करून घेऊ शकता आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमचे नाले नालेसफाईमध्ये येईल बुळता तुम्हाला नाले सफाई करायचीच नाहीये नाले सफाई हात मारता येतो का एवढंच भरायचं आहे आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटळ होत ठाण्याचं जे पाणी भरत सगळ्या भागांमध्ये मुंब्रा कौसा दिवा नौपाडा नौपाडा म्हणजे हेच आहे टॉकीज अ गजान महाराज चौक बाजारपेठ हे सगळं राबोडीमध्ये या सगळ्याकडे महानगरपालिका लक्ष कधी देणार आणि वर्षानुवर्ष भरतच आहे म्हणजे एखादा प्लॅन करून काहीतरी वेगळा मार्ग काढायचा त्यांना फक्त बिल्डरला मार्ग कसे करून द्यायचे एवढंच माहिती बाकी काही माहित नाही आपल्या महानगरपालिकेच महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे बघा त्याच्याशी आम्हाला काय करायचंय महानगरपालिकेचा खर्च काय मी केला ज्यांनी केलाय त्यांना विचारा ना ज्यांनी केला त्यांना विचारा की महानगरपालिकेचा पैसा गेला कुठे आम्ही काय खर्च करायला ना ठाण एवढं पाणी तुमलं ना आता स्विमिंग पूल नको पुढचे चार महिने नाल्यातच पोहूया जाऊ नका नाल्यात पोहला पाणी असतं जाल वाहून हो त्याच्यामुळे देखील शक्यता आहे महानगरपालिकेने लक्ष घालावं पण त्याही पेक्षा महत्वाचं आहे नाले सफाई, सफाई कित्येक वर्ष मी सांगतोय की एकतर काही भागांमध्ये ना नालेसफाई दोनदा झाली पाहिजे जसं कवसा आणि मुंबरा आहेत इथे नालेसफाई दोनदा झाली पाहिजे तो स्लम एरिया आहे लोक नाल्यातच कचरा टाकतात परत डोंगरावरनं पाणी येत आहे पुढे जाणाऱ्या सगळ्या वाटा बंद झाल्या आहेत इतक्या अवघड परिस्थितीमध्ये असताना जर महानगरपालिकेचे अधिकारी लक्षच देणार नसतील कसं व्हायचं हो छोटी छोटी गटारं साफ केली जात नाहीत त्याच्यातनं पाणी जाऊ शकत नाहीत मग शेवटी पाणी रस्त्यावर हो येतं लो आणि लोक त्यांना ता नाही आम्हाला शिव्या घालतात आमचा काय संबंध नाही आले सफाईशी हे सगळं महानगरपालिकेचं काम आहे पण माझ्यासारखा माणूस वारंवार पाठपुरावा करतो हो मी आज सकाळी पण बोललो किंवा ते हो कॉन्ट्रॅक्टरला सांगा धडाधड रात्र दिवस काम करून तो कचरा उचलायला तर कॉन्ट्रॅक्टर राजा महाराजा दहा वाजता काम करू सुरू करतो सहा वाजता बंद करून टाकतो तसं काय मंत्रालयातली नाले सफाई करतो सफाई रोबोट टेक्नॉलॉजी अरे बाबा रोबोट नी करा नाहीतर एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी करा आम्हाला काही पडलेली नाही नाले साफ करा चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की मोदींना जागा कमी मिळाल्यामुळे जग आहे आणि भाजपला एकट्याला दोनशे एक्केचाळीस सीट मिळाल्या सगळ्यांना मिळून मिळाल्यात हे टिकणार आहेत का असं आहे भाजपच्या एकशे सतरा जागा एकशे सतरा जागा या फक्त हजार बोटाच्या आतमध्ये आहे म्हणजे ईव्हीएम वरती मी बोट ठेवत असतो ना ते इथे त्यांच्या काहीतरी पन्नास एक जागा अजून दोन हजाराच्या आतमध्ये आहेत म्हणजे दीडशे जागा तर त्यांच्या अशात गेल्या काय सांगते ते आम्हाला आमच्या जागा लाखोंच्या फरकनी निवडून आल्या आहेत महाराष्ट्रातलीच परिस्थिती बघा तुमचे जे खासदार अडीच अडीच तीन तीन साडेतीन तीन, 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 तीन लाख रुपये मतांनी निवडून आले होते ते आता असे लटकत लटकत लटकत, लटकत निवडून आलेले आणि मग काहीतरी दुसऱ्यांवरती आरोप करायचे हे निघालं ते निघालं ऑर्डर निघाली अमुक निघाली त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही ते ठरवण्यास उद्धव ठाकरे समर्थ आहेत मी एखाद्या युती तुम्ही युती धर्माला खरंच मानता का युती धर्म पाळता का युती धर्मातल्या आपल्या सहकार्यांचा सन्मान ठेवता का हे बघा ना तुमच्यावर कोण युती करेल एकनाथ शिंदेंचे सात खासदार आहेत मुख्यमंत्र्यांचे त्यांना मंत्रिपद किती दिलं तुम्ही कुमारस्वामींना किती दिलं चिराग पासवानला किती दिलं एक कॅबिनेट एक राज्यमंत्री आता चिराग पासवान आणि एकनाथ शिंदे जर एका ह्याच्यावर आहेत तर चिराग पासवानला तुम्ही दोन देता आणि एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही एक राज्यमंत्री घ्या आणि जा घरी सांगता बरोबर नाही समतोल साधला पाहिजे ना जेव्हा काँग्रेसमध्ये आम्ही होतो तेव्हा चारला एक एक ले एक एक सम, सम, ते एक ला एक मंत्रीपद एक फॉर्म्युला ठरतो ना की आपल्या सोबत आलेल्या सहकारी पक्षांसाठी एक फॉर्म्युला ठरलेला असतो की आमच्या एवढ्या सीट आहेत शंभर समजा दोनशे सीट आहेत तर आम्हाला दहाला ला एक मिळेल म्हणजे वीस मंत्री आमचे होतील समज आमच्या बरोबर आलेले पक्ष आहेत त्यांनाही दहाला ला एक मिळेल काहीतरी फॉर्म्युला लावा इथे तो हम सक, हम सहकार्य असो कायदा आणि ते शिंदे साहेब पूर्वी बोलू शकत नाहीत तरी नशीब त्यांचा बारणे बोलले असं नाही करायचं हे हे बरोबर नाही हे इथेच कोयलेशन गव्हर्नमेंट चालवायला मराठा चा मोठेपणा लागतो मलाच सगळं हवं हे कोयलेशन गव्हर्नमेंट चालत नाही दादांना दादांना दादांच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही चोवीस वर्ष शरद पवारांनी समर्थन नेतृत्व दिलं अजित पवारांनी कृतज्ञता व्यक्त केली शरद पवारांनी चांगलं आहे ना म्हणजे त्यांच्या बोलण्यात त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी त्यांचीच आहे मला हे बरं वाटत मोहन म्हणजे त्यांची म्हणजे शरद पवारांची मोहन भागवत म्हणतात मणिपूर हिंसेमध्ये बरोबर प्राथमिकता देऊन त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि मणिपूरचा मार्ग प्रश्न मार्गी लावू शकतो बघूया के आता केंद्रात आर एस एसचं तरी ऐकलं जातं की नाही आम्ही तर ओरडून उघडून कंटाळलो आता स्वतः मोहन भागवत बोलले बोललेत बघूया आता काय होतं तर लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांमुळे सरकारला मोठा फटका पडलेला आहे त्यामुळे आता कुठं शेतकऱ्यांना गुंजवण्याचं काम जे आहे आणि मुख्यमंत्र्यांकडनं सुरू आता राहिले किती दिवस महाराष्ट्राच्या इलेक्शनला आज पहिला पाऊस सुरू झाला आज तारीख काय आहे अकरा अकरा जून ते अकरा जुलै अकरा जुलै ते अकरा ऑगस्ट अकरा ऑगस्ट ते अकरा सप्टेंबर सप्टेंबर मध्ये आचार का द्यायचं असतं हे आधीच द्यायचं असतं वर्ष वर्षाभरवापूर्वीच वर्षा हे प्लॅनिंग करायचं असतं तुम्हाला पक्ष फोडण्यात टाइमच नव्हता तुम्हाला तुमची पॉलिटिकल आलेरावी दाखवण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेळच मिळत नव्हता जनतेला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आम्हाला जेव्हा आमची विरुद्ध अजित पवार सुनवाई चालू होती तेव्हा अजित पवारांकडे वकिलांकडे बघून त्यांनी सांगितलं होतं डोंट टेक वोटर्स फॉर ग्रँटेड दे एक्झॅक्टली नो वॉट इज हॅपनिंग इन द स्टेट हे त्यांची वाक्य आहेत त्याच्यातलं सह सर्वात महत्वाचं वाक्य होत की डोंट टेक वोटर्स फॉर ग्रांटेड हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी म्हटलेलं वाक्य मी इथे म्हणून दाखवतोय त्यांनी हे पण सांगितलं चिन्ह हिरावणं पक्ष फोडणं याच्यानी पाकिस्तानमध्ये काय झालं ते असं म्हणाल ना पाकिस्तानचं नाव नाही घेतलं की कंट्री नेक्स्ट टू अवर बाउंड्री इज फेसिंग प्रॉब्लेम बिकॉज ऑफ स्नॅचिंग ऑफ अ सिम्बल अँड डिरेकनायझिंग इट इतकं स्पष्टपणे काही काही गोष्ट सुप्रीम कोर्ट बोलून गेलेला आता त्याच्यावर काय चर्चा करेल जातात कोर्टामध्ये आम्ही जाऊ चौदा मार्चला आपलं चौदा जुलैला तेव्हा बघू एक तर पहिली गोष्ट म्हणजे भटकती आत्मा म्हणणं चुक आहे भटकती आत्मा म्हणजे जो माणूस मरतो त्याच्या अतृप्त इच्छा राहिल्या तर भटकती आत्मा मला ह्या विषयावर जास्त बोलायचं नाही पण एखाद्या ज्येष्ठ चौऱ्याऐंशी माणसाबद्दल शरद पवार फार गांभीर्याने अशा अशा टीका घेत नाही हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे पण तुम्ही शरद पवार मरणार आहेत किंवा मेले आहेत असं गुरु गृहीत धरून जे भटकती आत्मा बोलता तेव्हा मराठी मनाला आवडत नाही मराठी माणस मा माणूस हा कधीही कोणाच्या निधनाविषयी चर्चा नाही की तो मरावा मराठी संस्कृती म्हणजे मरणानंतर वैर मरणांती काय ते संस्कृतमध्ये आहे मरणानंतर सगळं वैर संपलं आपण ते भटकती आत्मा वगैरे वगैरे काय काय बोलता शेवटचं भाषण कधी होणार काय होणार कधी निवडणूक संपली आता या विषय बंद करायला पाहिजेत विधानसभा येते विधानसभेवर बोलूया हे भटकती आत्मा हा शब्द हा महाराष्ट्र कधीच विसरणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं जनतेने बघा मी तुम्हाला सांगतो जनतेने मतपेटीद्वारे दाखवून दिलं जन्माला घातलेली राष्ट्रवादी जिची पंचवीस वर्ष पूर्ण झाली ती पवार साहेबांचीच आहे सा हिच्यावर शिक्का मोर्तब कालच्या सभेनेही झाला आणि जनतेने मतपेटीत न पट चालली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदारांची एक बैठक वर्षावर पार पडली त्याच्यामध्ये आमदारांचं असं म्हणणं होतं की लोकसभेला भाजपने अंतर्गत सर्वे दाखवून काही तिथं कापायला लावली विधानसभेला त्यांची घुसखोरी नको किंवा त्यांचं आपण ऐकायचं नाही तिकीट कापू भाजपच ऐकायचं नाही स्टेटमेंट आहे अजून कुठे आठ दिवसही झाले नाही निकाल लागून पसू तर द्या आम्हाला अजित पवारांची दयनीय अवस्था आहे येत्या विधानसभेला त्यांचं भवितव्य शून्य अंजली धमान असं कोण म्हणते अंजली जमान या माझ्याकडनं कशाला अपेक्षा मी एवढच माझं कर एक राजकारणात कोणीही संपत नसत तुम्ही कितीही कोणालाही संपवायचा प्रयत्न केला तरी तो संपत नसतो शरद पवारांना संपवायचे सगळ्या बाजूनी प्रयत्न झाले शरद पवार आज महाराष्ट्राचे ते काय सुदर्शन चक्र घेऊन उभा राहिलेला कृष्णा सारखे दिसत आहे आणि हे सगळे शिशुपाल ज्यांचे गुन्हे झाले होते त्यांचा ना नायनाट झाला आमच्या हातात भोपळा असं संजय राऊत म्हणाले होते तर विधानसभा झाल्यावर राऊतांच्या हातात काय असणार असा प्रश्न सुनील तटकरे यांनी विचार काय आमच्या का हातात म्हणजे तटकर हातात भोपळा आलाय असं संजय राऊत म्हणाले होते तर विधानसभेनंतर संजय राऊतांच्या हातात काय असणार महाराष्ट्राचं सरकार असेल संघाचा सरकार यव हा मोहन भागवत आहे त्यांना विचारा कालच आजच त्यांनी काल त्यांनी चांगलं भाषण केलंय देशातल्या राजकीय परिस्थितीबाबत बोललेत आणि राजकारणात सत्ताधाऱ्यांना किंवा कुठल्याही कोणालाही अहंकार नसावा त्यांचं वाक्य खूप काही सुचवून जातं